मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय ऑथेंटिकेशन आणि ऑथरायझेशन म्हणजे प्रमाणीकरण आणि अधिकृतता या दोघांमधला फरक आहे. दोन्ही ऐकायला तसे सारखे वाटतात, पण दोघांमध्ये बऱ्यापैकी फरक आहे. प्रमाणीकरण वापरकर्त्याची ओळख, तो कोण आहे, तो तोच आहे का, हे पडताळणी करण्याचं साधन आहे. म्हणजे अधिकृतता प्रमाणीकरण केल्यानंतर त्यांना कोणत्या संसाधनामध्ये किंवा कृतींमध्ये प्रवेश करण्याची परवानगी आहे ते ठरवतं. तुमच्याकडे ATM card आहे, दुसऱ्यांचं कोणतं ATM card घेऊन गेलात तुम्ही तर तुम्हाला पासवर्ड विचारतात, तो पासवर्ड तुमचं ऑथेंटिकेशन असतं. तसंच तुम्हाला OTP येतो, OTP येतो, तो OTP काय, तो एक वेळचा पासवर्ड आहे, स्वयंचलित तयार केलेल्या संख्यात्मक किंवा अल्फान्यूमेरिक वर्णाची स्ट्रिंग असते, ती वापरकर्त्याला एकाच व्यवहारासाठी किंवा लॉगिन सत्रासाठी प्रमाणित करते, ती OTP आहे. अंगठ्याचं असतं फिंगरप्रिंट म्हणजे बायोमेट्रिक्स. काही ठिकाणी बायोमेट्रिक सिस्टीममध्ये खास करून आधार व्हेरिफिकेशन असतं. ते ऑथेंटिकेशन करण्याकरता आधार का घेतात, तर आधारला तुमचं बायोमेट्रिक असतं, तो तोच आहे की नाही. तुम्ही तुमचं कोणाचंही आधार आणि त्याचा फोटो लावलात, पण तुमचा अंगठा हे त्याच माणसाचं नाव आहे की नाही नक्की ठरवतो. हे ऑथेंटिकेशन झालं. म्हणजे प्रमाणीकरण ही वापरकर्त्याला प्रमाणित करण्याची एक प्रक्रिया आहे. म्हणजेच कोणीतरी ते जे काय आहेत ते सत्यापित करण्यासाठी अधिकृतता म्हणजे वापरकर्त्याच्या प्रवेशाकरता पातळीकरता निश्चित करण्यासाठी ते वापरलं जातं. आता याच्या वेगळा भाग म्हणजे अधिकृतता. अधिकृतता म्हणजे मी त्याचा मालक आहे आणि मी समोरच्याला अधिकृत करतोय, ऑथराईज करतोय. ऑथराईज करणं वेगळं, ऑथेंटिकेशन वेगळं. ऑथराईज करणं म्हणजे उदाहरणार्थ धरून चला, कंपनी डायरेक्टरना ते ऑथॉरिटी लेटर देतात. तो ऑथॉरिटी लेटर दिल्यानंतर ती व्यक्ती कंपनीच्या वतीने ती ऑथराईज असते. लिव्ह इन लायसन्स agreement आहे. लिव्ह इन लायसन्स agreement काय असतं? लायसन्सर त्याचं घर आहे, त्या घरामध्ये तो लायसन्सीला ऑथराईज करतो राहण्याकरता. म्हणजे ते काय तर ऑथेंटिकेशन की अधिकृतता त्याला देत. नाही तर ते घर त्याचं कुठे, घर ते क्ष व्यक्तीने विकत घेतलं, मग तो का राहतो, कसा राहू शकतो? तर त्याच्याकडे ते लिव्ह इन लायसन्स म्हणजेच ऑथरायझेशन, अधिकृतता पाहिजे राहण्याकरता. आजचा विषय प्रमाणीकरण किंवा अधिकृतता या दोघांमधला नक्की फरक जाणण्याकरता होता. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मी हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.